नमस्कार मंडळी, मी मनोज गुरव यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओ स्वागत करतो. आज रविवार आहे, संडे, आणि आम्ही आज आलो सड्यावरती पार्टी करण्यासाठी. तर गेल्या वर्षी पण आला होता ते त्याच जागेवरती आहे. गेल्या वर्षीच्या व्हिडिओसाठी तुम्ही चांगला प्रतिसाद दिला होता, म्हणूनच यावर्षी पण आम्ही त्याच जागेवरती आलो. चिकन पुरी पुढे तुम्ही बघायलाच कसे करतात ते गावच्या पद्धतीत, एकदम साधी पद्धतीत. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. ते लपवलेले असतात काहीतरी.
एक नाही आहे मंगळार.
मंडळी, चाललो मी आता सड्यावरती पार्टी करूसाठी दरवर्षीप्रमाणे सालाप्रमाणे.
सालाबादप्रमाणे.
माझ्याकडे या काय दिसता ना, माझ्याकडे बॅग.
पुन्हा काढायची पासनं
येताना आठवणीत आणायचा या खाता. ऐकलं काय? गेल्या मग घालून राहिलो.
ताका दमावतास तुम्ही.
पीठ कमी लावतो याचे.
15 जण आहो आम्ही. 5 किलो कोंबडा, 2 किलो पुरी,
5 किलोचं भात आहे.
5 किलोचा भात पण हा. चले चुगलू.
बाबा बाबा पण फोन आला.
आता ते खूप हडका व्हायचं.
त्याच्या डोक्यावर टोप दे,
सवयची पानं भेटली ना ते घेऊन करूया.
त्याच्या डोक्यावर टोप दे पुढे.
जवळची पानं इकडे नाही रे,
त्याच्यात देते आता थांब. सूर्या
ते खरेच दिसत नाही. हऱ्याचे पण नाही त्याचे पण.
आत्ता कसं, आता बरा वाटतं, रिकाम कोण नाही.
कोण तुझ्या
लॉकडाऊनमध्ये भरपूर केला होता
आता काय काय फोन लावूया.
का पाठी गँगा जास्त नाही आहेत, 15 जण होतील.
कुत्र्यांका बोललो.
आणि तसं काय ह्याचा ऐकत तो.
पोरग्याचा आवाज म्हणजे भरलाच ना ना. मी व्हिडिओ केलं होतं हे.
ह्यो फक्त कोचीत राहणार पाठी.
अरे आवाज असो येत नाही.
हे बघा, ह्योच रस्तो गेल्या वर्षी गेला होता तोच रस्तो.
एकी
माणसा पण तीच, जागा पण तीच, सगळा ताच.
सूर्या मानव यश ते त्यांका लय बडबडत.
या.
बाहेर बसव फक्त
धारे दिला होता.
रुपया.
माहितीये हा बाबा.
जरा विश्रांती करूया.
ए पोरानू,
पावसान मेहरबानी केलेली हा.
आबा चालू फोटो घे रे.
घ्या ना बघ, घ्या ना बघ.
ते
पाडात त्याचं तिरपळा तेव्हा बघू मग.
हो.
रेट पडलो तिरपळांचो.
वावडंगा तर पडलो 150 गेला रे.
जाऊया जाऊया. हे कोण आता?
मग 200 रुपये जाऊ नको.
फक्त ते हिराला पण येत नाही.
हे बघा मोठ्या पोटावाले.
मोठे मोठे वाले.
हिरालाल येता पूजा करूची.
अरे
ही कायची गवळण.
येऊचे नाही हं?
राधा गवळ हे येऊच.
केदार नाही येऊन.
ते दोघ जण.
ही जागा ते ह्याच जागेवरती आम्ही गेल्या वर्षी लावता गुरुवांच्या खोपीत. एकदम सुंदर असा परिसर आहे, साईडचं हिरवळ आणि मध्ये खोप. आणि त्यात आमची पार्टी रंगणार आज. चिकन, पुरी, भात.
मोठी पिशवी घेतात ना.
पोचलाव, फायनली पोचलाव.
हे कडक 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 बारकी ठेव.
जेवण बनवलेला ऋषी.
इकडे बाहेर.
हो होय. कडे काही घेऊया.
सगळं रेडी अरे.
कडक का रे?
तिकडे करत ना ते ते दिनेशाच्या खोपी.
काय
हाय.
नाव शिलो की मारा नाही.
सेटलमेंट चालू आहे चुलीची.
खाली रुंद झाली तरी खाली बसतात ते.
जर रूम कर.
रुंद करा, विस्तव लागूच नाही एवढ्यावर.
तू चिरो गेलेलो हा.
मग धुवून टाक.
निकाल घेतलाच नाही ना.
हे पाणी आणून गाव काहीतरी खय येतं पाणी.
पाणी भर त्या ह्याच्या तो आपला.
वल्ला सगळं वल्ला कर.
झाली सुरुवात झाली.
हे वर दोघदार.
तू तिकडे ह्या पाजळता दाखव.
अरे मेल्याशी माझ्या काढू नको.
ह्यो बघा, ह्यो ज्ञानेश्वर गुरव लेवल देता, टोप काळे पडू नको म्हणून. आणि ह्यो इकडे पाजळता साकटवूक.
टाकल्यावरती बरोबर पेटवलं होतं.
कान तुझी टाक.
हात काढत तो बघ,
काय काढा.
सगळे उतरून जायत.
आता बघ कसं पेटत तो.
हे घे प्लास्टिक कशी.
भमरान खो.
ठीक आहे, भारी इम्पोर्टर इम्पोर्टर भेटणार नाही आयुष्यात काही.
भारी इम्पोर्टेड,
आता बोलायचं नाही घबरायचा.
ती बाहेर ना मागवलेल्या.
घे ना.
बोल नको, तेल संपात.
काहीतरी सवय
तेल पण तापतं इकडे हळूहळू.
कशा?
ते ठेवू.
अरे होय, मी ही काय
चवळीच्या पानांचा घे रे.
शाही शाही पुरी रेडीमेड, सेम गेल्या वर्षीच कॉपी या पार्टेची.
रेडीमेड.
टर्नर पण तोच, चूल पण तेच.
खाली भेटते.
फोड चल.
आहे ते बा खाली आपण दर्याच्या खाली उतरलो ना.
आज विकी विकी मधनं येते बागेजवळ मग खाली.
श्रेष हाय येता कुठे काढ ये. मेले ते गार.
गार मग
हात धुतलं.
ए
मग गार
पहिले
ती बाग आहे ना
ते.
गरम करू का ते?
आणि घसरा बघ
पहिलं हात धु.
पहिले भाजून घे ना.
त्या बाजू बघ, डाव्या साईडला त्या बाजू मोठा या पगडी घेऊन ये तिकडे खाली त्या घाटी ये.
घेऊन
धर धर धर.
पान हवा होता.
पहिले भाजून घे. वाफ बघ काय तर ती गार गार.
बघूया तरी एक टाकून.
पहिले भाज चुलीत.
मस्त. थांब बघू, एक टाकून.
तेल खायत आपला.
तेल तापलं ना या.
नाही, एक टाकल्यावर जरा ते झार ना.
हे पुरे फुगले.
त्याच्या ह्याच्या आधी
असे फुगव हवे.
अरे ते तुम्ही लोक घ्या ना.
इकडे भाताचा आदान.
ज्ञाना खाली जायचं तेव्हा घेऊन ये.
लेवल केलंस ना की मग कसा व्यवस्थित झालं म्हणजे पुढचा तू कधी पण बांधकाम करू शकतो तिथे.
इकडे गजाली चालू आहेत.
गावगाता गजाली.
कुर्ली मग
हे सगळे मसाले आहेत चिकनसाठी आणलेले.
भरलेली असतात ती कुर्ली.
आता तर काय लागतील भरत ती.
झालेला. आता जरा मी जरा फडाचा जाऊन येते माझ्या.
फडात काय हा?
येते तसं भेंड्या शिकार घेऊन येते. सूर्या ह्या घेऊन जा.
तोसा बिसा घेऊन ये.
चौथा बघते काय. ए कमरा घेऊन जा सुरू.
झाला ना व्यवस्थित?
व्यवस्थित झालेला.
जरा धुताव रे जरा.
जरा चौथा बघतोय.
धुवा व्यवस्थित धुवा.
इथे एक दोरी आहे.
कशा दोरी?
घाण
बांधते, कुर्ली काढते.
पूर्ण एकदम परफेक्ट.
परफेक्ट. आणि ह्यो इकडे चवळीची पानं घेऊन येलो. सुरसुरीत सुरसुरीत एकदम.
फारच छान आहे.
एकदम टेस्टी सड्यावरचा चिकन.
मसाला फ्राय एकदम मसाला झणझणीत रानमेवा.
फारच छान.
एकदम टाकूया उडवून.
होय. साफ होऊन जाऊन
पिशवी घेतला ना तिथलं?
नाही ती बघ याचा. यांची कामा बघा, पिशवी आहेच. प्लस कोके है ना, तेव्हा कोके पकडला. किती पुरती एवढे.
12 पकडले.
तू काय करतो रे?
कुर्ली पकडते.
बिळातली कुर्ली काढण्यासाठी मला काहीतरी बाहेर काढशी जनावर बिनावर.
काय तर हे सगळं टाकू. मग गरम मसाला थोडं ठेव.
जोर आले पुरेवाल्यांचो.
तो काय
उडवला नाही.
सातच तीन केले, बाकी चार टाक.
हात बसलो.
आज चांगलं बसलो.
इकडे चिकन मसाला लावतो चिकनसाठी.
दोन आणला त्यामुळे आता
एकदम साधी पद्धत आमची गावंडळ. ते धोंड घालेन का?
जुगलू, अरे तुका धोंडी नाही भेटत?
पेटकाव देंगा.
या ना, या, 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 इथे.
हे चुलीत टाकून द्या.
या, जुना झाला पाना.
आलं लसूण पेस्ट आणि चिकन मसाला, स्पेशल चिकन मसाला.
हे राहून दे ते. दुसरा फोड पटापट.
कांदे
टाक टाक, काय ना झणझणीत चविष्ट होईल.
मसाले बादशाह तो दिवतोय नाही.
बादशाह फुगडी पण भारी आहे म्हणतात नाचणार हो.
शी, या ढवला मेल्यानं खावताच नाही रात्री.
हे बघ,
बस एवढं ठेवू काय रे का?
हा, फोडणीक ठेव.
फोडणेक बघ.
बस बस, एकदम झणझणीत होऊन दे.
ओय. जाळ.
घसे साफ होऊन दे बदना बसलेत.
थोडी ठेवून दे.
ओतून टाक ना कशा.
तू बघ मी टाकताना.
बस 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 बस, कडू होईल.
आता खाऊ ना, चिकन खाऊ ना तू.
हा.
या दुसरी प्लस हळद.
तुझ्या हातात टेस्ट आहे ना?
चांगली मिश्रण करून करूया
तुझ्या हातात टेस्ट आहे ना पण?
लावा ते
एकदम परफेक्ट, घाबरू नको.
ए, तुम्ही तिकडे बसा ना.
जास्त नको, कडू होईल.
ए, फोडणीक ठेव.
तिकडे बस.
अजून काय राहिलं काय बघ.
तेल हवा. मीठ टाक, मीठ.
तूप.
ह्याच्यात.
दया नको आता.
तिकडे जा, तिकडे जा, सूर्य तिकडे जा.
मीठ दे मग टाक.
मीठ पण हवा. मीठ जरा टाक.
तिकडे जाऊ.
टाक, जर आठवत तसं टाका काय ना किशी टाक.
गुळासारखं किसूच लागला.
काय आला बारीक करून.
लाले लाल.
पिवळं लिंबू.
मग लिंबू पिळलास तरी चालला त्याच्यात.
आता नको.
चालता.
आता टाका मग लागत ना.
तुझ्या हातात टेस्ट आहे ना, मग काय गरज नाही कसली बाकी त्याची.
मोठे मोठे रवके ठेवला ना.
ते बाबा कटर मास्टर.
मांस मिला मग त्याचा मसाला नाही लागत बरोबर.
काय
थांब, आणि हातात टाकशील.
दिसताव कसा लाल लाल आता, लाल लाल भडक.
गरम मसालो नको.
तो मसाला चांगला आहे.
काही जावर काय?
चाट मसालो आणू नको.
त्याला आमचं पार्सल वालो नाही ना आज.
हे बघ रे, बघ बघ किती आहे, थांबव.
बस बस.
बस बस.
पाण्याची कमी कर.
जास्त तिथे काय होता मेले आवाज खाली जाव को.
जाव कोवा. आज पाचवा दिवस हा, अजून 6 दिवस आहेत.
6 दिवस होत घेणार.
मग बास होती.
काय
ह्या प्लास्टिक टाकतात.
घाणेकरांनी सोय चांगली.
आणि पहिले सोय चांगली केली ना आमची.
छ्या, पोट जाम केला.
पोट जाम.
पोट जाम केला.
शिरो.
पहिलेच बारीक जाम पोट.
एवढं शिरोत दिला नाही तो लाडू हे.
प्रसादी दिला नाही बाऊल भरून.
त्याच्यानंतर ते कचोरी,
लाडू.
लाडू, राजगिऱ्याचे लाडू.
हवा.
एक महिना माझा उपवासामध्ये लगेच राजगिऱ्याचे लाडू पिशवी आणली.
हं? परवा पूजा होती.
आपल्याला पाय पण टाकलास का तोडून याच्यात?
हा. टाकला नाही के.
नाही तर मुंबईचा स्पेशल माणूस आणलेलो हा.
आचारी.
आचारी.
पीस बघ ना त्याच्यात किती असते ते.
आणि आता भाजी सारखी.
त्याने एकदा जेवण केला आणि त्या गावीच ठेवला.
रिटायरमेंट घेतला.
रिटायरमेंट, मुंबईतून रिटायरमेंट.
तो आता गावचं खूप झालेलो. बघ तरी.
तुझी कशी आहे?
बऱ्याच दिवसाचा श्रावण महिना असोच गेलेलो हा.
ती काकी अशी झाली आहे.
तुझी नवीन पद्धत अरे हा यो बघ.
पाणी आहे तिकडे, ते भाजी.
इकडे इकडे भात बनवता.
आई धुवून टाकली. पुरे कशी आहे? 10-15 दिवस पण टाकू नको.
ते का लागणार ना.
लागाल हात पावर नाही हा.
हो भाई हो.
भाई संबंध बरा.
नाही तर मला
भात ठेवलं एका चुलीत पुरे चालू आहेत आणि फक्त एकच आयटम बाकी राहिलेला होता आमचं चिकनचं.
म्हणजे कधी 6 वाजता गेला.
हो आम्ही.
सगळं जेवचे वांदे आहेत आमचे.
अरे दिप्याची होत ना दिप्याची मस्त.
हे उपास करे बघ, उपास करे.
आम्ही गेला मुई गुतल्या होतो.
इकडे बैठक बस.
तुम्ही लई कमी किती केलं?
त्याच्याकडे 500 घेवा.
बस.
आजच इलो हा.
बस.
नाही, 1200 चालले, 1200 पुणे चालतील. फडात काय काय बघूया. फड संपवला नाही गुरुवाने. इकडे भात रेडी झालेला आणि इकडे इकडे पुरी आणि इकडे चिकन.
नाही रे, परवडणार नाही ते.
होय, काळा पडा.
नको खाली.
बस ना.
वत्ता सगळं आता काय करणार आता?
करतात ना.
नाही कड्यान थोडासा ना थोडा.
ठेव ठेव मग ठेव.
अरे एखादाच कर.
याकच करू की नाही?
हा, कर कर चल, एकाच कर चल. एवढा वेळ नाही आता. तिला इकडे लाव.
नको, रक्का पडा.
तूप तूप बाहेर.
उद्या आग पेटो करूया.
ए पाया घे. पाणी घे रे, पाणी.
तेल तापलेलं पटकन टाका आणि घे.
कढीपत्ता. ते पाणी घेऊन ठेव. तिखट मसालो स्पेशल.
एक गणा सगळं ना.
टाक, नंतर ठेव.
टाक,
टाक टाक.
डाळ उपटानंतर त्या मसाला.
कंटाळला वेज खावणार श्रावणात.
वाटप काय जरा
मिरच्या बी मिरची टाकते बघ.
मिरची टाक, पालो पण टाक थोडस.
आता कसं ठेवलं? टाकता सगळा.
चुलीची लाकडा काढते.
तेलावर काय नाही व्हायचा, टाका तुम्ही.
तू बिंदास.
आपला काय.
संपूर्ण टाक ढवळ रे.
गपच रे.
चल उडव चल.
पटकन.
आता चिकन.
सोड.
हातान कर.
आणि काय सांगशील? दडपवून झाला गेल्यानं सगळा.
काय एकदम स्पेशल लाल लाल.
धर.
पाणी टाकू की?
पाणी वर.
थोडं पाणी. नाही, नाही, नाही.
एकदम झणझणीत चिकन.
पाणी नाही सुटणार.
एकदम चिकन झणझणीत असं.
पाणी टाक जरा, आणखी मेला सांगतो तर ऐक माझं, नाही तर मीठ टाकलं होतं.
होय जरा कपडा.
लागलं मग काय उपयोग आहे मागा सांग.
बघून पाणी सुटलं रे. असाच ठेव. भाकरे पण इलेले आहेत मुंबईवरनं.
काय विस्ते आपण केला ना ह्याच्यात आणि लाकडा टाकला तिकडे.
जाऊ दे, जाऊ दे आता, जाऊ दे.
तेल तापलेलं गेले.
आता काय बोलणार, कोणा काय बोलणार?
म्हणून विस्ते टाकला.
काय इस्त मी
मीठ टाक, मीठ टाकू आता बरोबर पाणी.
तळीत कोण होतो? तळीत यो होतो. ज्ञाना वय विचार नको करू, भेटतात भेटतात लवकर भेटतात.
विचार करतो.
ज्ञानाला बुडायचं आहे.
आता वाटाप खोबरा आणि कांदो मिक्स.
उतरू पाणी.
भातापेक्षा चिकन जास्त आला. हो का, इकडे भात, भातापेक्षा चिकन जास्त.
बस.
आणि मीठ.
नाही माझी टाकला होता का रे?
नाही टाकलं, नाही टाकलं, मी उठे.
लावलेला ना?
नाही नाही.
अगोदर लावलेला होता तर मग.
मीठ खाऊन बघ खारा काय, मीठ खाऊन बघ खारा काय.
रवळली खा.
ते एक एक पाक दे.
मग कशी पोटा घालता?
काय झालं?
सवय आहे का?
काय मेला मी चावड गेली.
बरं अरे भारी आणलंस.
चोर.
रानटी काकडी.
जेवताना काय काय झालं आताच खा नको. परत काय काढल्याशिवाय कसं करणार? त्यांनी काढलं.
उडवतो.
बरंच होत भाकरी तरी नाही ना म्हणता. या खा टाकून केलेला.
हा
केलेला नाही आता.
ना चांगला.
तशी आधी.
त्याची भाजी करूया.
हा बघ चांगला. सोल सोल त्याने भाजी कर.
कांदो पण
मीठ टाकल्याबरोबर या झाला आता.
ते कांदो पण थोडं.
कांदो का?
भाजलेलं खाऊ नको.
फोडणी टाकला नाही ना कांदा?
रुपया शिजला.
हा, इकडे चिकन रेडी झालेला, लाल लाल भडक.
टाकून ठेव रे चिकन.
काय ठेवलं टाकून काय आहे तू?
तीन तीन दिला, इकडे किती दिलं?
मटण सुरसुरीत.
मुंबईला विचार रे.
कसा रे?
तूच लक्की आहेस, इल्याला काय भेटला तर बघ.
मग मटण कसा सुरसुरीत झाला रे, खाण्याबद्दल का प्रश्नच नाही.
हा ना, बरोबर.
हा, ह्यो खूप भारी आहे रे.
मिक्स कुक मिक्स.
हा, कुक एकदम भारी आहे.
चिकन पुरी.
त्याला तो तर
ती भाकरी कशा दडवतस? आमका नको अरे, आमका नको.
ती सागराकडे दिलाय.
ही नाचणीची भाकरी दाखवलं. तो कधी भेटत नाही आमका, आज भेटलो नशिबान. तुझ्या पडत कायच नाही अजून. झाला सांग.
एकदम परफेक्ट.
मुंबई.
सुंदर.
मुंबई भेटता
भारी, सेम धाब्याची चव.
धाब्याची ना. जो आपलो मांगर आहे, ही मांगराची चव.
मुलाखत दिल्यावर धन्यवाद.
या बघा मंडळी, काय झालं आता. जग बसला आणि पाऊस शिलो, सगळे आतमध्ये धावले. हा बघा, पावसान वाट लावला सगळे. हे बघा, किती पण पाऊस येऊन देत, आम्ही पावसात जेवणार. म्हणजे आता आम्ही लाव घरी. पावसात सगळी गडबडच केला, पूर्ण भिजला. आणि पार्टी तुमका जर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.